नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काळ्या दगडावरची पांढरी रेष म्हणजे मी, तर पंकजा मुंडे आणि सुनेत्रा पवार आणि मी जिंकणार म्हणजे जिंकणार. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यात मुंबईसह तेरा लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडले. त्यामुळे राज्यातील अठ्ठेचाळीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून आता गावागावात चार जूनच्या निकालाचीच प्रतीक्षा आहे. गाव खेड्यात, चौका चौकात, प्रवासात आणि पार्ट्यामध्येही चार जूनची चर्चा आहे. गाव पातळीवरील कोणता उमेदवार निवडून येणार यावरून मोठ्या पैजाही लागलेला आहे. तर महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेतेही आपल्याच जागा सर्वाधिक येणार असल्याचा दावा करत आहेत. त्यातच राज्यातील हाय व्होल्टेज लढत असलेल्या बारामतीत आणि बीड लोकसभा मतदारसंघाबाबत रासपचे प्रमुख आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी भाकीत केलं आहे. तर परभणी लोकसभा मतदारसंघातून आपलाच विजय होणार असल्याचा दावाही महादेव जानकर यांनी केला आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये मी पंचावन्न सभा घेतल्या, त्यावेळी राज्यातील निवडणुकामध्ये मला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दल सहानुभूती दिसली. मात्र तरीसुद्धा महायुतीच्या बेचाळीस जागा निवडून येणार आहेत असा विश्वास महादेव जानकर यांनी व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे बीड आणि परभणीचे ओबीसी मराठा वाद जाणीवपूर्वक करण्यात आला आहे. महाविकास आघाडीने खतपाणी घालून हा वाद केल्याचा आरोपही जानकर यांनी केला आहे. जानकर यांनी नाव न घेता मनोज जरांगे यांच्याकडे बोट दाखवले आहे. बीड आणि परभणी सर्वात जास्त कोण फिरलं हेही बघायला पाहिजे. कुठल्याही एका जातीवर राजकारण करणं हे चुकीचं आहे असे जानकर यांनी म्हटलं आहे. मात्र काही झालं तरी बीडमध्ये पंकजा मुंडे आणि परभणीतून मीच निवडून येणार असल्याचा दावाही जानकरांनी केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बीड आणि परभणीमध्ये कोण निवडून येईल? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.